सांगली महापालिकेच्या बदली, मानधन आणि कंत्राटी कामगारांनी आज सेवेत कायम करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याची मागणी करत थेट महापालिकेचे कामगार कार्यालय गाठत कामगार अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी मोठ्या संख्येने कामगार वर्ग आस्थापना विभागात एकवटला होता. यावेळी तातडीने 1273 कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव हा शासनाकडे पाठवण्याची मागणी कामगार युनियनकडून करण्यात आली. याचे नेतृत्व कामगार युनियनचे सचिव विजय तांबडे, दिलीप तात्या शिंदे आणि लाला मुरसल, विनायक जमदाडे तसेच कामगारांनी केले. महापालिकेत गेले अनेक वर्ष मानधन, कंत्राटी आणि बदली तत्वावर 1273 कर्मचारी कायम काम करत आहेत. या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव आणि ठराव 2022 साली महापालिकेच्या सभेत घेण्यात आला होता. मात्र आज 2025 उजाडले तरीही या कर्मचाऱ्यांना कायम होण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे. मागील सरकारच्या काळात या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या सहीपर्यंत जाऊन रखडला होता. तो प्रस्तावही सध्या मंत्रालयात धूळ खात पडला आहे. त्याच प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनाने फेरप्रस्ताव पाठवण्याचे निर्देश महापालिकेला दिले होते. मात्र हे पत्र येऊन 15 दिवस लोटले तरी महापालिका प्रशासनाकडून कोणताही फेरप्रस्ताव शासनाला पाठवला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा फेरप्रस्ताव त्रुटींची पूर्तता करून शासनाला पाठवावा अशी मागणी आज महापालिका कामगार युनियनकडून थेट कामगार अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. यावेळी 100 ते 150 कामगारांनी थेट आस्थापना कार्यालय गाठत कामगार अधिकारी विनायक शिंदे यांना फेरप्रस्ताव का पाठवला नाही याबाबतचा जाब विचारला. तसेच कामगारांच्या EPF, PSI आणि इतर प्रलंबित बाबींची पूर्तता करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. 10 मार्चपर्यंत सुधारित फेरप्रस्ताव शासनाला पाठवण्याची ग्वाही कामगार अधिकारी शिंदे यांनी दिल्यानंतर सर्व कामगारांनी त्यास मान्यता देत 10 तारखेपर्यंत प्रशासनाला वेळ दिला. 10 मार्चपर्यंत प्रस्ताव शासनाकडे पाठवला नाही तर मात्र उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा कामगार नेते विजय तांबडे व सर्व कामगारांनी दिला आहे.